सुरुवात केली आणि मी सतेज पाटलांना सांगत होतो की आता प्रणिती शिंदे आपल्या अगोदर दिल्लीला पोचतायत, आपण अजून इथेच आहोत, लातूर आणि कोल्हापूर. आणि म्हणून प्रणिती शिंदे यांना दिल्लीमध्ये पाठवणाऱ्या मतदारांचं मी कौतुक करू इच्छितो, त्यांचे आभार व्यक्त करू इच्छितो. एक प्रामाणिक, कर्तबगार, निष्ठावंत, निर्भीड अशा उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या माध्यमातून आपल्याला लाभलेले आहेत. किती महिला उभ्या राहतात राजकारणामध्ये? या भारत देशामध्ये बोटावर मोजण्या इतक्या महिला लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभ्या राहतात. आणि खरं म्हणजे या सोलापूरच्या लेकीला सलाम आहे की या भारत सरकारच्या, भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये त्या लढा देत आहेत आणि तुम्ही त्यांची साथ देताय, याबद्दल तुम्हालाही सलाम या निमित्तानं मी करू इच्छितो. हे मला विनम्रपणे आपल्या पुढे मांडावंसं वाटतं. खूप बोलण्यासारखं आहे, पण मी आपला अधिक वेळ घेणार नाही. सोलापूरचे खूप प्रश्न आहेत, सिंचनाचे प्रश्न आहेत, कृषीचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत. हे सारे प्रश्न आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सोडवायचे आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला आपल्या हक्काचा खासदार असावा लागतो. भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराबद्दल मला फार भाष्य करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. तुम्ही तर पार्सल पाठवणारच आहात, पण माढ्यात सुद्धा मी ऐकलं, माढ्यात सुद्धा पार्सल परत पाठवण्याची तयारी झालेली आहे. त्यामुळं एखादा चुकीचा निर्णय एखादा घेतो तेव्हा किती नुकसान होतं हे याचं जिवंत उदाहरण आहे. चाललं होतं बरं Maharashtra विधान मंडळामध्ये, पण लोकसभेमध्ये उडी घेतली, आता लोकसभाही गेली आणि विधानसभाही गेली. असं चित्र भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचं झालंय. आणि आव आणताय, पाठिंबा नाही, आव आणताय. आणि म्हणून त्यांच्या भूल थापांना कृपा करून बळी पडू नका. आपल्याला हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आहे आणि प्रणिती शिंदे यांना प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. हे आव्हान मी आपल्याला या निमित्तानं करू इच्छितो. यापेक्षा अधिक भाष्य मी करणार नाही. सतेज पाटीलजी आपल्याशी संवाद साधणार आहेत आणि आपली परवानगी घेऊन मी सोलापूरला निघणार आहे. सोलापूरला एक सभा आहे आणि त्या सभेला आम्हाला संबोधित करायचं आहे. मी भगीरथ भालके यांना सांगू इच्छितो की भारत नाना भालके हे विधिमंडळामध्ये आमचे सहकारी राहिले, त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे आणि विधिमंडळामध्ये काम करताना आम्ही त्यांना पाहिलेलं आहे आणि अभिमान वाटावा असं कार्य त्यांचं राहिलंय हे मला आपल्याला मुद्दामून सांगितलं पाहिजे. त्यांची आज आठवण होते. त्यांनी जे प्रेम त्या काळामध्ये आम्हाला दिलं त्या प्रेमाची परतफेड भगीरथ भालके तुम्हाला तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून आम्ही करणार हा शब्द आज या निमित्तानं मी आपल्याला देतो. आपले आभार मानतो. त्यांचं भाषण ऐकलं, त्यांच्यामध्ये मला एक तळमळ दिसते, एक पोटतिडीक दिसते. माझ्या सहकार्याने मला सांगितलं की या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये 450 गाव आहेत आणि सोलापूर शहर आणि 450 गावांना काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रणिती शिंदे यांच्या भेटी या पूर्ण झालेल्या आहेत. प्रचारामध्ये त्यांनी आघाडी घेतलेली आहे. आणि आता आम्ही लातूरमध्ये जेव्हा राजकीय चर्चा आमच्या लातूरला होते तेव्हा आमच्या कानावर जे येतं ते मी तुम्हाला सांगतो. आता ते खरं आहे का खोटं आहे तुम्ही मला सांगा की सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे 2.5 लाखाच्या फरकानं निवडून येणार. हा, मी कासेगावचे धरले नव्हते, त्यामुळं 3 लाखाच्या फरकानं प्रणिती शिंदे यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. मी सतेज पाटलांना सांगत होतो की प्रणिती शिंदे आणि आम्ही एकदाच विधानसभेमध्ये गेलो. मला आठवत आहे आदरणीय विलासराव देशमुख साहेब आणि आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेब दिल्लीमध्ये होते आणि आमचं तिकीट काही जाहीर होत नव्हतं, म्हणजे माझं आणि प्रणिती यांचं. अगदी शेवटच्या घटकेला चर्चा सुरू होती, आपल्याला आठवत असेल तर ते एकमेकांना फोन करायचे दिल्लीमध्ये, म्हणजे विलासराव देशमुख साहेब सुशील कुमार शिंदे साहेबांना फोन करायचे, काय झालं अजून झालं का नाही, आणि सुशील कुमार शिंदे साहेब विलासराव देशमुखांना फोन करायचे, काय झालं अजून लातूरचं झालं का नाही, कारण ते दोघंही दिल्लीला गेले होते. आणि त्याच्यानंतर सोलापूरमधून विधानसभेला कोणाला तिकीट मिळेल, लातूरमधून विधानसभेला कोणाला तिकीट मिळेल, मग पक्षाने माहिती घेतली, चर्चा केली, सर्वेक्षण केली आणि तेव्हा त्या सर्वेक्षणामध्ये लातूरमधून मी निवडून येईन अशी खात्री पक्षाला पटल्यानंतर आणि सोलापूरमधून भगीरथ भालके ह्या सगळ्या याच्यामधून प्रक्रियेतून जावं लागतं आपल्याला. म्हणजे मलाही जावं लागलं, सतेज पाटलांनाही जावं लागलं, प्रणिती शिंदेलाही जावं लागलं. तेव्हा खात्री पटल्यानंतर मग पहाटे 2ला झी 24 तासवर बातमी आली, सोलापूर मधून प्रणिती शिंदे, लातूर मधून अमित देशमुख यांना तिकीट जाहीर झालं. सोलापूर शहरामध्ये ऐलान. यांनी हे काँग्रेसचं गॅरंटी कार्ड आपल्यासाठी पाठवलंय आणि हे काँग्रेसचं गॅरंटी कार्ड हे काही आश्वासन नाही, हे वचन आहे. कर्नाटकामध्ये, तेलंगणामध्ये या वचनाची पूर्तता झालेली आहे. भारतामध्ये जेव्हा इंडिया आघाडीचं सरकार 4 जूनला निवडून येईल तेव्हा सोलापूरमधून हे गॅरंटी कार्ड घेऊन आपल्या लाडक्या खासदार प्रणिती शिंदे या दिल्लीला गेल्या पाहिजेत, तर याची अंमलबजावणी सुरू झाली पाहिजे. न्यायालयाने सुद्धा चिन्हाचा निर्णय लवकर द्यायला हवा होता. अजित पवारांचं घड्याळ हे चिन्ह न्यायप्रविष्ट आहे. एकनाथ शिंदेचं धनुष्यबाण हे चिन्ह न्यायप्रविष्ट आहे. या चिन्हांचं उद्या काय होईल हे सांगता येत नाही. आणि म्हणून अशा या फोडाफोडीच्या राजकारणाला Maharashtra चा मतदार स्वीकारणार नाही हे आपल्याला या मतदानातून दाखवून द्यायचं आहे. आणि हे करताय कोण? कमळ.
सोलापूरला कमळाबाई तुम्ही म्हणता, पण लातूरला आम्ही कमळच म्हणतो. हे कमळ करताय आणि म्हणून कमळाला आपण धडा शिकवला पाहिजे. प्रणिती शिंदे यांच्या विरोधामध्ये जे उमेदवार उभे आहेत ते तर इथले नाही ते तसं मी ऐकलं. मला असं वाटलं ते माळशिरसचे आहेत, पण नंतर आम्हाला असं कळालं की ते बीडचे आहेत. आणि म्हणून हे बीडचं पार्सल चुकून सोलापूरला आलेलं आहे. त्यामुळं हे बीडचं पार्सल जे चुकून सोलापूरला आलेलं आहे त्याला परत बीडला पाठवून द्या. हे आव्हान मी आपल्याला आज या निमित्तानं करू इच्छितो. काँग्रेस पक्षाच्या पाठीशी तुम्हाला खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि काँग्रेसचं एक गॅरंटी कार्ड प्रणिती शिंदे यांनी आपल्या हातामध्ये दिलेलं आहे. मी आज प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी खास करून इथं उपस्थित राहिलेलो आहे. DY Patil साहेब, सुशील कुमार शिंदे साहेब, विलासराव देशमुख साहेब, काँग्रेसचे दिग्गज नेते, या Maharashtra ला घडवण्याचं काम या नेत्यांनी केलं. आज Maharashtra कोणत्या दिशेने मार्गक्रमण करतोय? Maharashtra मध्ये फोडाफोडीचं राजकारण सुरू झालं. महायुतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला, शरद पवारांचं घर फोडलं. ही Maharashtra ची संस्कृती नाही. Maharashtra ची एक परंपरा आहे, त्या परंपरेला साजेसं हे राजकारण नाही. आदरणीय विलासराव देशमुख साहेब या राज्याचे 8 वर्ष मुख्यमंत्री होते. त्याही वेळेला युती आणि आघाडी होती. मग फोडाफोडीचं राजकारण त्या काळामध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी केलं नाही, आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांनी केलं नाही. Maharashtra ची राजकीय परंपरा जपण्याचं काम हे काँग्रेसच्या नेतृत्वाने केलं.
राजकारणामध्ये, निवडणुकीमध्ये जे मतदार करतात त्या मतदानाचा आणि मतदारांचा कौल आपण मान्य केला पाहिजे, हे नेहमी काँग्रेसने पाळलं. पण आज काय होत आहे? कौल एकाला, मत दुसऱ्याला. म्हणजे Maharashtra च्या विधिमंडळामध्ये निवडून जायचं शरद पवारांच्या घड्याळावर आणि विधिमंडळामध्ये गेल्यानंतर म्हणायचं की अजित पवारांचं घड्याळ आहे. मतदान घ्यायचं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या धनुष्यबाणावर, पण Maharashtra विधिमंडळामध्ये जाऊन म्हणायचं की हे धनुष्यबाण एकनाथ शिंदेचं आहे. असं चाललंय Maharashtra मध्ये.